नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या साप्ताहिक कार्यक्रम रणनीतीमध्ये तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे भारतीय लष्कर दिन. काय आहे या दिनाचं महत्त्व किंवा हा दिन का साजरा केला जातो आणि याच बरोबरीने पुढच्या काळामध्ये भारतीय लष्कर कशा पद्धतीने कात टाकण्याच्या स्वरूपामध्ये आहे याबद्दल आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्या या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, आज भारतीय लष्कर दिन. एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालापासून आपण हा लष्कर दिन साजरा करायला सुरुवात केली आहे, पण मुळामध्ये याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे ते आधी आम्हाला समजावून सांगा.
अ, लष्कर दिन तर म्हणजे जसं नौदलाचा असतो किंवा वायुसेनेचा असतो त्याप्रमाणेच लष्कराचा पण होतो. तो सगळ्यात आधी सुरू झाला अठ्ठेचाळीस मध्ये, जसं तू आता म्हटलंस की एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पंधरा जानेवारी पासून तो लष्कर दिन मानला जाऊ लागला, भारतीय लष्कराचा लष्कर दिन. कारण त्या दिवशी एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये भारतीय सेनेचे पहिले प्रमुख, भारतीय प्रमुख जे झाले त्यावेळेस जनरल के एम करियप्पा, त्यांचं नंतर त्यांना फील्ड मार्शलची उपाधी दिली गेली मरणोपरांत, पण त्यावेळेस ते जनरल होते. तर त्यांना त्यांनी भारतीय सेनेची धुरा सांभाळली त्या दिवशी. ते ते पहिले भारतीय अधिकारी होते भारतीय सेनेचे ज्यांनी लष्कर प्रमुखाची धुरा सांभाळली. तोपर्यंत ब्रिटिश ऑफिसर्स त्या म्हणजे भारतीय लष्कराचे प्रमुख असायचे आणि त्यामुळे तो दिन खूप महत्वाचा मानला जातो. आणि तेव्हापासूनच भारतीय लष्कराने ठरवलं की हा दिन जो आहे हा आपण भारतीय सेना दिवस किंवा भारतीय लष्कर दिवस म्हणून साजरा करायचा. तर तेव्हापासून पंधरा जानेवारी हा इंडियन आर्मी डे मानला जातो.
सर, यावर्षी एक जानेवारीच्या सुमारास आपल्या संरक्षण मंत्र्यांनी हे संपूर्ण वर्ष सुधारणांचं वर्ष म्हणून सांगितलेलं आहे आणि भारतीय लष्कर सुद्धा आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यामध्ये सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे. तर या सुधारणा नेमक्या कोणत्या आहेत याबद्दल आम्हाला मार्गदर्शन करा.
हो, नक्कीच. कारण भारतीय लष्कराचे आता जे काही प्लॅन्स आहेत, त्यांनी आता जे काय ठरवलंय करायचं, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टींमध्ये टेक्नॉलॉजी सामील आहे. नवीन नवीन टेक्नॉलॉजी जी आली आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, नंतर ड्रोनची टेक्नॉलॉजी, रेडारची टेक्नॉलॉजी, लॉजिस्टिक्स ड्रोन्स किंवा आता क्वांटम कॉम्प्युटिंग, पण ते अजून थोडा थोडा वेळ आहे, पण सिग्नल इंटेलिजन्स वगैरे अशा ज्या प्रकारच्या गोष्टी आता जगभर ते अवेलेबल आहेत अशा टेक्नॉलॉजी, आणि भारतात पण बनतात बऱ्याचशा. अशा टेक्नॉलॉजीजना यावर्षी भारतीय लष्करामध्ये जास्तीत जास्त वापर त्याचा करायचा असं त्यांनी ठरवलेलं आहे. म्हणजे आधी मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी एकोणीसशे सॉरी दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये ती दोन वर्ष टेक्नॉलॉजी ॲब्झॉर्प्शन इयर्स असं म्हटलेलं होतं. म्हणजे जी काही नवीन टेक्नॉलॉजी आली आहे ती लष्करामध्ये सामील करायला, त्याचा वापर करण्यासाठी ती मॅनपॉवर तयार करण्याची एक जरूर असते. कारण नुसती टेक्नॉलॉजी असून शक्य नाही, म्हणजे त्याचा काही फायदा नाही, कारण ती जर वापरता नाही आली आणि ते वापरण्यासाठी जर ते लोक म्हणजे सैनिक किंवा अधिकारी जर ट्रेन नसतील तर त्या टेक्नॉलॉजीचा काहीच फायदा होणार नाही, असं नेहमीच दिसून आलेलं आहे इतिहासामध्ये. म्हणून ती दोन वर्ष त्यांनी टेक्नॉलॉजी ॲब्झॉर्प्शन नावाची वर्ष डिक्लेअर केली होती आणि त्याप्रमाणे टेक्नॉलॉजी ॲब्झॉर्प्शन झालं, त्यांचं ट्रेनिंग झालं, त्यांना त्याची सवय झाली. आणि मग आता या वर्षी आणि याच्या पुढची सहा वर्ष एकोण दोन हजार तीस पर्यंत हे रिफॉर्म्स म्हणजे डेकेड ऑफ रिफॉर्म्स किंवा पुढचं दशक हे रिफॉर्म्स करण्याचं, सुधारणा करण्याची वर्ष मानली जाऊ लागली आहेत.
सर, तुम्ही आत्ताच्या उत्तरामध्ये ए आयचा उल्लेख केलेला आहे. खरं तर भारतीय लष्कर किंवा कुठल्याही प्रकारचं लष्कर हे युद्धभूमीवरती जाऊन लढणं ह्याच्यासाठी म्हणून ओळखलं जातं. पण मग लष्करासाठी ए आयचा नेमका काय फायदा होऊ शकतो आणि इतर जगातल्या देशांचा जर विचार केला तर भारताकडे या ए आयचे तंत्रज्ञान हे थोडंसं उशिरा आलेलं आहे असं वाटतं तुम्हाला?
उशिरा नक्कीच आलेला आहे, पण आपली एक जी परिस्थिती आहे भारताची भौगोलिक आणि सामरिक जिओपॉलिटिकल सिच्युएशन जी आहे, आपले जे दोन मोठे शत्रू आहेत आणि आपल्या ज्या सीमा आहेत, खडतर सीमा आहेत, अशा सीमा सीमांतर भागांमध्ये नुसतं ए आय किंवा ए I based technologies वापरून त्याचा काही फायदा होणार नाही, आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. बाकीचे जगातले जेवढे सैन्य आहेत ते जेव्हा लढतात किंवा त्यांच्या भूमीवरती जेव्हा युद्ध होतं, हे डेव्हलप्ड एरियामध्ये युद्ध होऊ शकतं. जसं आता युक्रेन आणि रशियाच्या त्या युद्धभूमीवर सुरू आहे, जिथे इंटरनेट चालू आहे, स्टारलिंक सुरू आहे, तिथे म्हणजे जनसंख्या लोकसंख्या त्यांची तिथल्या तिथेच बसलेली आहे, लोक बसलेली आहेत. आपल्या ज्या सीमा आहेत त्याच्यामध्ये पॉप्युलेशन विरळ आहे, तिथे जास्ती लोक रहिवासी नाही आहेत, डोंगराळ आहे, खडतर डोंगर आहेत किंवा समुद्र तट आहे. अकरा आता अकरा हजार किलोमीटरचा समुद्र तट मानला जातो, जो आपण पूर्वी सहा साडेसहा सात हजार असं म्हणायचो किलोमीटर, त्यांनी अकरा हजार किलोमीटरचा समुद्र आहे, समुद्र तट आहे. तर अशा परिस्थितीमध्ये नुसतं ए आय किंवा टेक्नॉलॉजी आणून युद्ध करणं काही शक्य नसतं. त्याच्यासाठी त्या ए आयच्या माग टेक्नॉलॉजीला वापर करणारा जो माणूस असतो, सैनिक, नौसैनिक किंवा वायुसैनिक आणि अधिकारी, हे जोपर्यंत ट्रेंड नसतील, त्यांना जोपर्यंत या टेक्नॉलॉजी सवय नसेल, तोपर्यंत टेक्नॉलॉजीचा मी जसं म्हटलं काही फायदा नाही. म्हणून जरी उशिरा आली असली तरी आत्ता आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की भारताची परिस्थिती खूप वेगळी आहे आणि म्हणूनच लोक म्हणजे टेक्नॉलॉजी अब्झॉर्प्शन किंवा ए आय आणण्याचा जो प्लॅन होता तो थोडासा हळूहळू आणला गेला, गो स्लो करून त्यांनी तो आणला की आता इतक्या मोठ्या लष्कराला ट्रेन करणं ए आय मध्ये ही खूप कठीण म्हणजे मोठी समस्या आहे, कठीण समस्या आहे. तर त्याच्यावरती मात देऊन, त्याला मात करून मग ते ए आयचा वापर करणं, याच्यासाठी म्हणून इतका वेळ आपल्याला लागतो.
स्टिम्युलेशन सदृश परिस्थिती निर्माण करणं आणि त्या दृष्टीने सैनिकांचं प्रशिक्षण हा एक प्रकार ए आयच्याच माध्यमातून आपल्याला थोडाफार ऐकायला मिळालेला आहे. काय आहे हा प्रकार?
सिम्युलेटर्स नेहमीच वेगवेगळे सिम्युलेटर्स असतात, आधी पण असायचे, पण आता ते सिम्युलेटर्स सुद्धा ए I based आहेत. आपल्या आपण एक प्रोग्राम केला तो झेन टेक्नॉलॉजीचा भारत भारत शक्तीमध्ये ऑन the shop floor नावाचा जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये तर हे सिम्युलेटर्सचा फायदा असा असतो की त्याच्यात तुम्ही खरा दारुगोळा वापरला जात नाही, त्यामुळे ते खर्च ते तो दारुगोळा खर्च होत नाही किंवा गोळ्या ज्या असतात बंदुकीच्या त्यांचा खर्च होत नाही आणि तुम्हाला जी अचूकता पाहिजे असते बंदुकीची फायरिंग करायला की तुम्ही कुठे फायर करताय, बरोबर ते अचूक त्याचा निशाणा लागतो आहे की नाही, तो नेम बरोबर त्या जिथे मारायला पाहिजे तिथे मारला जातोय की नाही, हे सगळ्याची एक सगळ्याचं एक विश्लेषण करण्यासाठी computer based, software based, A I based यांच्याकडे हा प्रोग्राम आहे झेन टेक्नॉलॉजी सारख्या कंपनीकडे. आणि म्हणून जास्तीत जास्त आता सिम्युलेटर्सचा वापर नुसतं गोळाबार म्हणजे गोळीबार करण्यासाठी सिम्युलेशनचा वापर होत नाही, तर आपले जे रणगाडे असतात, रणगाडे कसे चालवायचे, म्हणजे वाळवंटामध्ये तिकडे वरच्या जे कोरडं वाळवंट ज्याला म्हटलं जातं किंवा हाय ऑल्टिट्यूड वाळवंट म्हटलं जातं लडाखमध्ये, त्या आणि पाण्यामधनं कसं जायचं, हे सगळं ट्रेनिंग हल्ली सिम्युलेटर्सवर व्हायला लागलेलं आहे. म्हणजे त्या जो टँकचा किंवा रणगाड्याचा जो साचा असतो, जो मेन साचा असतो, त्या साच्याला घेऊन त्याच्या अवतीभोवती ते मोशन प्लॅटफॉर्म तयार करतात आणि तो मोशन प्लॅटफॉर्म जसं रणगाडा हलेल खऱ्या परिस्थितीमध्ये असा तो मोशन प्लॅटफॉर्म हलत राहतो. म्हणजे त्याच्यावरनं त्यांना तुम्ही driving simulator, tank driving simulator, आपल्याकडे आपण बऱ्याच वेळेला ऐकतो की लष्कराची ट्रक एखादी घसरली, त्याच्यामध्ये दहा सैनिक मारले गेले. तर या बिकट परिस्थितींमध्ये दुर्गम पहाडांवरती, डोंगरांवरती जेव्हा ड्रायव्हिंग करायला लागतं त्याच्यासाठी एक वेगळंच कौशल्य लागतं. तर त्याच्यासाठी म्हणून हे सिम्युलेट केलं जातं. पाऊस पडतोय, बर्फ पडतोय, गाडी घसरते, अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकार सिम्युलेटरवर करून त्यांना ड्रायव्हिंगचं प्रशिक्षण दिलं जातं. तर याच्यासाठी lieutenant general D B Shekatkar, Dattatray शेकटकरांनी एक कमिटी त्यांच्या नेतृत्वाखाली केली गेली होती पाच सहा वर्षापूर्वी. त्याच्यामध्ये त्यांनी हे म्हटलं होतं की पाच वर्षापर्यंत ज्यांची ज्यांची नोकरी झालेली आहे लष्करामध्ये त्यांना साठ टक्के त्यांचं ट्रेनिंग खरं ट्रेनिंग व्हायला पाहिजे, गोळीबार किंवा रणगाडा चालवण्यासाठी, ट्रक चालवण्यासाठी, आणि चाळीस टक्के सिम्युलेटरवर व्हायला पाहिजे. आणि हाच रेशिओ उलटा झाला पाहिजे. पाच वर्षाच्या वरती ज्यांची सर्व्हिस झालेली आहे त्यांना उलटं करायला पाहिजे की साठ साठ टक्के सिम्युलेशनवर व्हायचं आणि चाळीस टक्के खरं करायचं. म्हणजे त्याच्यामध्ये खूप बचत होते. तुम्ही आज समजा दहा लाख राऊंड राऊंड गोळ्यांचा म्हणजे गोळ्या बुलेट्स जे असतात त्या जर तुम्ही खरंच नुसतं ट्रेनिंगसाठी वापरल्या तर तुम्हाला चौपट त्या विकत घ्यायला लागतील. कारण तुम्हाला तीस दिवसाचं जर साठा बनवून ठेवायचा असेल गोळ्यांचा तर दहा लाख जर तुम्ही तुमच्या ट्रेनिंगमध्येच गेले आणि मग तीस लाख तुम्ही तुमच्याजवळ ठेवायचा प्रयत्न केला त्याचा खर्च वाढत जातो. तर ही बचत, अचूकता आणि जितके लोकांना एकत्र प्रॅक्टिस करता येते सिम्युलेटरवरती ती तेवढी रिअल लाईफचे जे शूटिंग रेंज असतं त्याच्यामध्ये करता येत नाही. म्हणून हा फायदा सिम्युलेटर्सचा खूप मोठा आहे.
सर, खरं तर ड्रोन्स हा हल्लीच्या काळामधल्या लढाईतला एक अत्यावश्यक घटक मानला जातो आणि अगदी परवाचीच एक बातमी आहे की नागपूरमध्ये, महाराष्ट्रात नागपूरमध्ये सोलार इंडस्ट्रीजने आता भारताला ड्रोन हब बनवण्याच्या दृष्टीने तयारी सुरू केलेली आहे. तर भारतीय लष्करासाठी हे ड्रोन कशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळतील किंवा त्याचा उपयोग भारतीय लष्कराला कशा पद्धतीने होईल?
हे स्पेशलाइज्ड ड्रोन्स असतात आणि ते सोलार कंपनीने जे नागपूरमध्ये केलंय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्याचं उद्घाटन केलेलं बातमी मला वाटतं आलेली होती. आणि त्या ड्रोन हबचा म्हणजे दोन उद्देश आहेत त्या ड्रोन हब बनवण्यामध्ये. एक आहे नॉर्मल ड्रोन, जो त्याला ज्याला म्हणतात वेगवेगळ्या प्रकारचे ड्रोन असतात. एक असतं लॉजिस्टिक्स ड्रोन, म्हणजे भारवाहू ड्रोन असतात. एक असतं सर्वेलन्सचे ड्रोन, म्हणजे तुम्ही आकाशात उडवलंय, खूप उंचावर गेले, अडतीस हजार फुटावरती किंवा अठ्ठावीस हजार फुटावरती, तर ते शत्रूच्या आठ दहा किलोमीटर हद्दीमध्ये दूर दुरून, म्हणजे आपल्या सीमेत राहून त्यांच्याकडे आठ दहा किलोमीटर डेप्थमध्ये त्यांचं काय काय कशी तयारी आहे, कुठे रणगाडे ठेवले आहेत, कुठे आर्टिलरी गन्स ठेवले आहेत, हे सगळं बघण्यासाठी त्यांचा उपयोग होतो. हा दुसरा प्रकार झाला. तिसरा प्रकार झाला लोकल सीमेवरती तुमच्या म्हणजे एरिया ऑफ रिस्पॉन्सिबिलिटीच्या ऑपोजिट की काय आहे, शत्रूची तयारी कशी आहे, तिथे किती खड्डे खणलेत, तिथे पूल आहे की नाही, हे सगळं बघण्यासाठी टॅक्टिकल ड्रोन एक असतो. आणि चौथा ड्रोन असतो जो आर्म ड्रोन असतो, म्हणजे जो म्हणजे सुसाईड ड्रोन त्याला म्हणतात, कामिकाझे ड्रोन म्हणतात, की जो जाईल अठ्ठावीस तीस हजार फुटावरती आणि एक तुम्हाला टार्गेट दिलं जाईल, त्या ड्रोनला प्रोग्राम केलं जातं, टार्गेट दिला जातो आणि तो ड्रोन जाऊन त्या टार्गेटवरती जाऊन आदळतो आणि त्याच्यात असलेले गोळा म्हणजे जे एक्सप्लोजिव्ह असतात ते त्यांचा धमाका होतो आणि मग ते टार्गेट डिस्ट्रॉय होतं. अशा प्रकारचे ड्रोन्स वेगवेगळे असतात. पाचवा प्रकार आहे काउंटर ड्रोन. म्हणजे समजा शत्रूचे ड्रोन्स येत आहेत तर त्यांना थांबवण्यासाठी, थोपवण्यासाठी किंवा त्यांना त्यांना नष्ट करण्यासाठी काय प्रकार करता येईल म्हणून दुसरे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रोन्स केले जातात. काही ड्रोन त्या येणाऱ्या इन्कमिंग ड्रोनचे सिग्नल जॅम करून टाकतात. काही ड्रोन असतात जे मिसाईल, त्यांच्यामध्ये छोटे छोटे मिसाईल्स असतात, ते मिसाईलनी त्या ड्रोन्सना डिस्ट्रॉय करतात. किंवा काही ड्रोन्स असतात जे त्याच्यातनं एक नेट बाहेर येतो. समुद्रामध्ये जसं मासे पकडले जातात ज्या जाळं टाकतात समुद्रामध्ये, तसंच समजा बारा पंधरा वीस ड्रोन शत्रूचे येत असतील तर अशा प्रकारचे ड्रोन तयार केले जातात आता भारतामध्ये आणि सगळीकडेच जगभर, की त्या काउंटर ड्रोनमधनं एका पर्टिक्युलर एरियामध्ये एक जाळं असं फेकलं जाईल ज्याच्यामध्ये ते अडकून जाते. अशा प्रकारचे वेगवेगळे ड्रोन्स आहेत. म्हणून ड्रोनचा खूप फायदा होतो. भारतीय लष्करामध्ये ड्रोन्स आता वेगवेगळ्या प्रकारे वापरले जातात. जसं मी म्हटलं मालवाहू आहे, नंतर सर्व्हेलन्ससाठी आहे, हे सगळे प्रकार आता भारतीय लष्करामध्ये आलेत. काही रोबोट्स पण आता आलेत. आता या उद्याच्या म्हणजे आजच्या सकाळच्या परेडमध्ये ते दाखवलं गेलं असेल पुण्याला, जे चालणारे रोबोट्स सैनिकांसारखे दिसणारे ते परेडमध्ये दाखवले जातील. ते ऑटोनॉमस वेपन्स म्हणतात त्याला. त्यांना प्रोग्राम केलं आणि तुम्ही शत्रूवरती हल्ला बोलला त्याच्यामध्ये, तर तुम्हाला तुमचे माणसं त्याच्यात मरणार नाहीत आणि जर काही डिस्ट्रॉय झाले तर ते ड्रोन किंवा ते रोबोट्स डिस्ट्रॉय होतील. अशा प्रकारची टेक्नॉलॉजी वेगवेगळ्या प्रकारची भारतीय सेनेमध्ये येते. ए आयचा अजून एक प्रकार आहे की लॉजिस्टिक्स चेन, म्हणजे आता इथून समजा जम्मू काश्मीरला तुम्हाला पुरवठा करायचा असेल खाण्याचा, पिण्याचा, शूज, बेरे म्हणजे टोप्या, बेल्ट, युनिफॉर्म, काही जे काय स्पेअर पार्ट्स, तर त्यांचं त्यांचा जो प्रवास आहे, समजा देहू रोडहून एखादा म्हणजे आठ दहा ट्रक्सचा एक ताफा निघाला तर त्या प्रत्येक ट्रकमध्ये आणि प्रत्येक त्या आयटममध्ये चिप्स घालले घातले जातात, सेमीकंडक्टर चिप्स ज्याला म्हणतात ते, आणि तुम्ही ते ट्रॅक करू शकता. अम्युनेशन म्हणजे गोळा बारूद जो असतो, तर दारुगोळा जेव्हा जातो तो प्रत्येक दारुगोळ्याच्या पेटीवरती एक लॉक असतं आणि एक चिप असते. त्यामुळे त्याच्यातनं कोणी समजा ते काढून घेण्याचा प्रयत्न केला ट्रकमधनं किंवा कोणी ते चोरण्याचा प्रयत्न केला तर ते लगेच सापडलं जाईल. ते ट्रेस करण्यासाठी जीपीएस असतं त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये ट्रॅकिंग सिस्टम असते. हे सगळं ए आयचं काम आहे. ए आय बरोबर तुम्हाला दाखवतं की किती ट्रक्स कुठे पोहोचले आहेत, आता कधी जाणार आहेत पुढचं. जसं आपण जसं गाडी चालवताना गुगल मॅप्स बघतो त्याप्रमाणे लष्कराचे लोक त्यांचा ताफा कुठे चालला आहे, त्याच्यातलं त्या ट्रकमधलं टेम्परेचर किती आहे, ते टेम्परेचर का कमी करायला पाहिजे का, एसी लावायला पाहिजे का, दारुगोळाकरण खूप व्होलाटाईल असतो ते करायला पाहिजे. हे सगळं ए आयच्या बेसवरती किंवा टेक्नॉलॉजीच्या बेसवरती होतं.
सर, याच्याच बरोबरीने आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न विचारावा असं ते म्हणजे खरेदी प्रक्रिया. आत्मनिर्भर भारत किंवा आपण मेक इन इंडियाच्या दृष्टीने प्रवास करतोच आहोत, पण तरी सुद्धा काही गोष्टी अशा आहेत की ज्या लष्कराला बाहेरच्या देशातून खरेदी कराव्या लागणार आहेत. तर ही खरेदी प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने या पुढच्या काळामध्ये असेल असं तुम्हाला वाटतं?
खरेदी प्रक्रियेचे थोडंसं स्पीड वाढवायला पाहिजे अशी आज बऱ्याच वर्षापासूनची मागणी आहे. दहा वर्षात भरपूर सुधार झालेला आहे, पण अजूनही बऱ्याच वेळेला जे नोकरशाह असतात, म्हणजे युनिफॉर्म मधले सुद्धा नोकरशाह, ब्युरोक्रॅट ज्यांना म्हणतो, युनिफॉर्म ब्युरोक्रॅट, सर्व्हिसमध्ये काम करणारे, ते सुद्धा बऱ्याच वेळेला रिस्क घ्यायला तयार नसतात की मी याच्यावरती का माझी सही करू, उद्या जर मला पकडलं, सीबीआय एन्क्वायरी झाली तर काय करू. तर हे हा एक तर माइंडसेट चेंज करायला लागणार आहे. तुमची तुमचा जो अप्रोच आहे त्याच्यासाठी तो चेंज करण्याचा प्रयत्न सुरू आहे. दुसरं म्हणजे आता कायद्याखाली म्हणजे त्यांच्या प्रोक्युअरमेंटच्या कायद्याखाली तो जो डीएपी म्हणतात, डिफेन्स ॲक्विजिशन प्रोसिजर, हे एकोणीस दोन हजार वीस मध्ये त्याचं म्हणजे अमेंडमेंट झालं होतं किंवा ते अपडेट केलं गेलं होतं. दोन हजार पंचवीस मध्ये त्याचं आता परत एक अपडेट होणार आहे. त्याच्यामध्ये प्रपोजल दिल्यापासून किंवा सैनिकांनी म्हणजे सैन्यानी समजा हा कॉम्प्युटर आपण ज्याच्यावर बोलतोय तो विकत घ्यायचं ठरवलं, एक लाख कॉम्प्युटर विकत घ्यायचं ठरवलं, तर हा प्रपोजल इथून सुरुवात करून ते खरेदी करस्तोवर आणि सप्लाय होस्तोवर आजही मोठे मोठे रणगाडे किंवा दारुगोळा किंवा रेडार्स किंवा मिसाईल्स याच्यासाठी कमीत कमी म्हणजे सुरुवातीपासून शेव शेवटपर्यंत मिनिमम तीन चार वर्ष लागतात. तीन चार वर्षात टेक्नॉलॉजी बदलते, ते जुने होऊन जातात. म्हणून आता असं एक अमेंडमेंट आणण्याचं ठरवलं गेलं आहे की ए ओ एन म्हणजे ऍक्सेप्टन्स ऑफ नेसेसिटी, की आम्हाला ही वस्तू पाहिजे, तिथून कॉन्ट्रॅक्ट साईन होस्तोवर आणि डिलिव्हरी होस्तोवरचा जो कालावधी आहे तो कालावधी दोन वर्षाच्या वर असायला नको, असं एक मॅन्डेटरी एक नियम त्याच्यात घालून देण्यात येणार आहे. असा प्रकारचा पण एक रिफॉर्म पुढे होण्याची शक्यता या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये आहे.
सर, सुधारणांच्या वर्षाबरोबर सध्या चर्चा आहे ते म्हणजे तिन्ही सैन्य दलांचं एकात्मीकरण किंवा थिएटरायझेशन ज्याला आपण म्हणतो, काय आहे त्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे अशी चर्चा आहे. तुम्ही सुद्धा याच्यावरती बराच अभ्यास केलेला आहे, अनेक लेखही तुमचे प्रसिद्ध झालेत, अनेक मंचांवरनं तुम्ही याच्याबद्दल मार्गदर्शन केले. आपल्या दर्शकांना काय सांगाल सर?
थिएटरायझेशन यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये नक्कीच होईल. एकत्रीकरण त्याच्यामध्ये जॉईंटनेस ज्याला म्हणतात ते आहे आणि इंटिग्रेशन म्हणजे आता नुसतंच असं म्हणून होणार नाही की तीन वेगवेगळ्या प्रकारचे युनिफॉर्म असलेले लोक एकत्र येतील आणि आता प्लॅनिंग करायला सुरुवात करतील. त्याच्यासाठी तुम्हाला बरीचशी तयारी करायला लागते. एक उदाहरण देतो की भारतीय वायुसेना आणि भारतीय लष्कर या दोघांचे वर्कशॉप्स जे असतात, म्हणजे विमानामध्ये रिपेअर करायला, विमानाचे पार्ट्स ठेवायला डेपो असतात किंवा त्यांचे वर्कशॉप्स असतात, हे वेगवेगळ्या ठिकाणी लोकेटेड आहेत, ते एकत्र नाही आहेत. आणि समजा तुम्ही एकत्र काम करायचं असेल आणि हे सगळं एकत्र आणायचं असेल तर तुम्हाला आधी ते वर्कशॉप्स एकत्र आणायला लागतील. एक लॉजिस्टिक्स कमांड बनवायला लागेल ज्याच्यामध्ये स्पेअर पार्ट्स, बाकीचे एक्स्ट्रा भाग जे मिसाईल्सचे, रणगाड्या रणगाड्यांचे स्पेअर पार्ट्स, रणगाड्यांचा दारुगोळा कुठे स्टोअर करायचा, एअरफोर्स वेगळ्या प्रकारे स्टोअर करतं कारण त्यांच्या मिसाईल्स खूप महाग असतात आणि खूप सेन्सिटिव्ह असतात, म्हणून ते वेगळ्या प्रकारे ठिकठिकाणी स्टोअर करतात. लष्कर वेगळ्या प्रकारे करतं, त्यांचं ट्रान्सपोर्टेशन वेगळ्या प्रकारे होतं. तर हे सगळं एकत्रित आणण्यासाठी वेळ लागतो आणि हे गेल्या दोन अडीच वर्षात पुष्कळ काम याच्यावरती झालेलं आहे. त्यांचे सर्व्हिसचे नियम, कायदा जो असतो सर्व्हिसमध्ये त्यांना काय कुठले रूल्स रेग्युलेशन लागू होतात ते एक एकाच प्रकारचे करण्यासाठी गेले दोन वर्ष काम सुरू आहे, ते आता झालेले आहेत. डिसिप्लिनरी ऍक्शन घेण्यासाठी किंवा कुठल्याही शिक्षा देण्यासाठी एखाद्या सैनिकाला किंवा वायुसैनिकाला किंवा नौसैनिकाला, तर ते एकाच प्रकारचा डिसिप्लिनरी ऍक्ट असला पाहिजे. त्यांचं प्रमोशन पॉलिसी एकाच प्रकारची असली पाहिजे, नाहीतर मग ते खालीवरती होतील. हे सगळे प्रकार आता गेल्या दोन वर्षात म्हणजे बरचसं याच्यावर काम झालेलं आहे. म्हणून दोन हजार पंचवीस मध्ये त्याची घोषणा होईल आणि हे थिएटरायझेशनचं काम सुरू होईल अशी माझी अपेक्षा आहे.
सर, खरं तर आजच्या या लष्कर दिनाच्या निमित्ताने आपण भारतीय लष्कराची साम्यस्थळ किंवा त्यांची महत्वाची मुद्दे किंवा त्यांचं महत्वाचं काय त्यांचं पॉझिटिव्हनेस आहे हा तर प्रत्येकाचा चर्चेचा विषय असतोच, पण पुढच्या काळामध्ये भारतीय लष्कर कशा पद्धतीने कात टाकणार आहे किंवा नव्या स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे ही माहिती आजच्या कार्यक्रमातून तुम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली आहे. आणि ही माहिती सुद्धा तितकीच महत्वाची होती, कारण पुढच्या काळामध्ये भारतीय लष्कराचं रंगरूप कसं असणार आहे आणि याची सुरुवात आज नाही तर याच्या काही काळ आधीपासून कशा पद्धतीने झालेली आहे, काम सुरू आहे, ही सगळी माहिती आज तुम्ही या कार्यक्रमात आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेली आहे. या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुमच्याही मनात एखादा विषय असेल तर तोही कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मात्र त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींपर्यंत हे चॅनल पोहोचवायला आम्हाला मदत करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.